नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसांपासून राज्यात vidhansabha निवडणुकीसाठी प्रचार सभा सुरू आहेत. दरम्यान आज प्रचार सभांच्या तोफा आज थंडावणार आहेत. बुधवारी मतदान होणार आहे. या दरम्यान याआधीच सिंदखेड राजा vidhansabha मतदारसंघातून एक मोठी अपडेट समोर आली आहे. ajit pawar यांच्या पक्षाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी घेतलेल्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज प्रसिद्धी पत्रक काढून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला आहे. या पत्रकामध्ये म्हटले आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजपा, शिवसेना व अन्य घटक पक्ष मिळून महायुती म्हणून सर्व पक्ष एकत्रित महाराष्ट्र vidhansabha निवडणूक 2024च्या निवडणुकीला सामोरे जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सिंदखेड राजा मतदारसंघातून मनोज देवानंद कायदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर याच मतदारसंघात शिवसेना पक्षातर्फे शशिकांत खेडेकर हे पण उमेदवार आहेत. त्यामुळे महायुतीच्या दोन्ही उमेदवार आमनेसामने असल्याने महायुतीचे नुकसान होऊ नये म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या सूचनेनुसार पक्षाकडून सिंदखेड राजा या मतदारसंघात शिवसेनेचे अधिकृत उमेदवार शशिकांत खेडेकर यांना पाठिंबा जाहीर करण्यात येत आहे, असे या पत्रामध्ये म्हटले आहे. यामुळे आता सिंदखेड राजा vidhansabha मतदारसंघात महायुतीची ताकद वाढल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. याआधी या मतदारसंघात चौरंगी लढत होती. महाविकास आघाडीकडून आमदार राजेंद्र शिंगणे तर त्यांचीच पुतणी गायत्री शिंगणे यांना अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर दुसरीकडे महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने मनोज देवानंद कायंदे यांना उमेदवारी दिली आहे, तर शिवसेनेने शशिकांत खेडेकर यांना तिकीट दिले आहे. महायुतीमधील या दोन्ही उमेदवारांनी मतदारसंघात प्रचारही केला आहे. पण आता प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसेनेच्या उमेदवाराला थेट पाठिंबा जाहीर केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.